माझ्या घराशेजारी चेंबरची लाईन गेली आहे, ते पूर्ण पॅक होते पहिले. मग रविंद्र सरांनी ते काम करून घेतल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. कारण माझा प्रॉब्लेम असा होता की माझ्या बाथरूम मधलं पाणी पुढे जातच नव्हतं आणि अख्खं पूर्ण दारामध्ये माझ्या ड्रेनेजचं पाणी सगळं साठत होतं. मी भरपूर जणांना सांगितलं, पण सगळ्यांनी तेवढं पुरतं तेवढं कामं केली, पण नंतर 1-2 आठवड्यांनी परत तोच प्रॉब्लेम मला व्हायचा. मग मी शेवटी त्यांना सांगितलं रविंद्र सर सोनवणे यांना, मग त्यांनी माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून नवीन पाईपलाईन टाकून दिली. त्यांच्यामुळे माझं आता पाणी आणि दारातलं पाणी येणं थांबलं आहे. त्यांच्यामुळे मी फार त्यांचे आभारी आहे.
समोर चेंबर आहे आणि तिथं चेंबरचं पाणी जात नव्हतं आणि त्या चेंबरच्या पाण्यासाठी पप्पू सोनवणे ही पाईपलाईन केली. त्यांचा आम्ही आभारी आहे. पण हिडनं मोरं बी असेच कामं व्हायला पाहिजे. Okay, thank you.
जय भीम. बारामती शहरातील आमराई येथील वडकेनगर या ठिकाणी काही नागरिकांकरता ड्रेनेज लाईन टाकणे अतिशय गरजेचं होतं. अशा स्वरूपाचं लेखी निवेदन आम्ही बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय पंकजी भुसे साहेब यांना दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय पंकजी भुसे साहेब आणि बांधकाम विभागाचे अधिकारी सोनवणे साहेब यांचे आभार मानतो. आणि या निमित्ताने एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की बारामतीचा विकास होत असताना आमच्या वाड्या वस्त्यांचा जर विकास झाला तर आम्ही नक्कीच अधिकाऱ्यांचं आणि स्थानिक नेतृत्वाचं आभार मानू. परंतु आमच्या वाड्या वस्त्या जर दुर्लक्षित राहिल्या तर आंदोलनाच्या माध्यमातून विरोध देखील आम्हीच करू. त्यामुळे पुनश्च आम्ही या ठिकाणी ड्रेनेज लाईनची व्यवस्था केल्याबद्दल बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय पंकजी भुसे साहेब यांचे आभार मानतो. धन्यवाद.